मागील 2 दिवसांपासून जिल्ह्यात सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी चिंतेत आहेत. जिल्ह्यातील अनेक भागात पिकांची झाडे पाण्याखाली गेली असून आधीच कापणी केलेला भातही पावसात भिजून गेला आहे. सध्या भात कापणी फक्त 30 ते 40% पूर्ण झाली असून उर्वरित पिके पावसाच्या हातात आहेत. शेतकरी आणि तज्ज्ञांनी याबाबत चिंता व्यक्त केली आहे. जर येत्या काही दिवसातही पावसाचा जोर राहिला तर भात शेतीचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. यामुळे सिंधुदुर्गच्या अनेक शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीवर गंभीर परिणाम होऊ शकतो. जिल्ह्यातील प्रशासनाने परिस्थितीवर लक्ष ठेवून उपाययोजना करण्याचे आदेश दिले आहेत. तर शेतकरी आपले पिके वाचवण्यासाठी विविध तातडी उपाय करत आहेत.
भात शेती सर्व पाण्याखाली गेलेली आहे. अजून तसे पाहिले तर लोकांची 30% कापणी झालेली आहे, अजून 70% कापणी व्हायची आहे आणि सर्व शेती आता पाण्याखाली आहे. आणि दिवाळीत परत पाऊस चालू झाल्यामुळे शेतकऱ्याची कामं वाढत चालली. आता सर्व भात जमिनीखाली आहे, पाण्याखाली आहे.
तरी अजून किती जे भात आहे ती कापणी किती पूर्ण झाली असेल तुमच्या मते?
30% कापणी पुरी झाली आहे, अजून 70% लोकांचे बाकी आहेत.
भात पडलाय का किंवा
पडलं आहे.
मग याबाबत आता पाऊस अजून काही अंदाज दिलेला आहे?
अजून पाऊस नाही म्हटलं तरी लागेल शक्यता आहे
मग आणखी नुकसान होण्याची शक्यता आहे.
आणि नुकसान होण्याची शक्यता आहे. तरी या सरकारने भात शेतीत नुकसान झाले त्यावर जरा पाहणी करावी ही विनंती.